जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. काल आम्ही ना मंगळागौर खेळायला गेलो होतो. तर मंगळागौरमध्ये त्यांनी स्पर्धा ठेवली होती की प्रत्येक सणांविषयी तुम्ही करून दाखवायचं आहे की प्रत्येक सण कसे साजरे करतात. तर आम्ही चैत्रगौर हा सण साजरा करून दाखवला त्यांना. मग तेच बघा आता तुम्ही, तुम्हाला आवडतंय का? आणि नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्ही चैत्रगौर प्रस्तुत केली होती, तिचं सादरीकरण केलेलं की कशी चैत्रगौर करायचं आहे. जय अंबे.
बाई ही गजरा करते, ही तांबूल करते आणि मी ओटीची तयारी करते. झाली का ग? चला चला लवकर, नैवेद्य ठेवलास का? चला. ए, थांबा, बसा जरा बाजू. अगं झाली का तयारी? झाली का? अगं चैत्र महिना म्हणजे किती गोडवा. चैत्र महिना, चैत्र महिना, चैत्र महिना म्हणजे नवीन पालवी. चैत्र महिना महिना म्हणजे मनाला एकदम एकदम पालवी पालवी पालवी, हिरवा हिरवगार, छान छान.
अगं बाई, चैत्र महिन्यामध्ये मोगरा किती भारीच फुलला.
ओ हो हो.
आणि हो, आम्हा बायकांना मोगऱ्याची भारीच हौस.
आणि बघा ते कडक उन्हामध्ये किती छान
छान सदाबहार गुलमोहर कसा दिसतोय. आणि कुठल्या महिन्यात? चैत्र महिन्यात बरं का. आणि बघा हा आंबा, फळांचा राजा आंबा, तोही ह्याच महिन्यात मोहरतो बरं का.
आम्रवनातून ते कसले सुंदर पूजन ऐकू येत आहे.
अरे पण कसली तयारी चालू आहे?
अगं सुनबाई, अगं बाई, अगं ही आहे चैत्रगौर. चैत्र महिन्यामध्ये चैत्रगौर बसवली जाते. आणि शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी कोणता उत्सव असतो बरं? कोणता सण? आणि त्या तृतीयेला म्हणजे त्रिजेला चैत्रगौर बसवली जाते. आणि मग चैत्रगौरीला गरम पाण्याने, सुवासिक द्रव्याने स्नान घालून भरजरी वस्त्रे परिधान केली जातात आणि तिला झुल्यावर झुलवतात.
पण मग झुला नसेल तर काय?
झुला नसेल तर अन्नपूर्णा मातेला तांदळाच्या राशीवर बसवलं जाते.
मग नैवेद्य काय दिला जातो?
काय दिला का नैवेद्य?
खीर, कान्हुले, पन्ह,
दहीभात, आमरस. बरं का, असा थाट आहे आमच्या चैत्रगौरीचा. अजून
आणि रास कशी केली जाते?
आरास आरास आरास.
आंब्याच्या टाळ्या, पाणी आणि विविध प्रकारची खेळणी,
फुले.
आणि फराळ पण ठेवलाय बरं का आम्ही. अशा काही सुंदर असं चैत्रवन बनवलंय तिला. चैत्रवन कुठलं ग?
तुळस, आंबा, पानं, फुलं, पक्षी आणि देवीचे झुला.
आणि असे पद्मचिन्ह रेखाटून शुभचिन्ह मांडली जातात आणि नंतर हिरवी पाने, फळं, फुलं सगळी सजवून चैत्रवन बनवलं जातं आणि त्या चैत्रवनामध्ये चैत्रगौरी बसवली जाते. आणि बरं का, आणि सगळ्या जणी मंगळवारी, शुक्रवारी अशा हळदीकुंकाला बोलवलं जातं. आणि माहित आहे का तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये आपल्या कोल्हापूरच्या मंदिरातही हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. तसाच आपल्या महाराष्ट्रात करतो तसा आम्ही करतोय बरं का. आणि आणि
अहो, पण तुम्ही सगळे उदास का झाले?
ओ नाही ग, अगं हळदी कुंकाचं देऊन ये. हळदी कुंकाला सगळ्या स्त्रिया मग मंगळवारी, शुक्रवारी किंवा अक्षय तृतीयाला हळदी कुंकाला बोलवतात घरी आणि त्यांना सुहासिनींना भोजनास बोलवतात. भोजनास बनवून एकमेकींना हळदी कुंकू दिले जाते आणि तिला नैवेद्य दिला जातो, शृंगार केला जातो, भरजरी वस्त्रे दिली जातात. अशा प्रकारे सुहासिनी बोलवून हळदी कुंकू समारंभ साजरा केला जातो. आणि ओटीमध्ये काय देतात बरं?
हरभरे.
ओले हरभरे देऊन तिचा सन्मान केला जातो. आणि मग आणि
हो, तुम्ही सगळे उदास झाले का बरं?
अगं उदास होणार नाही, कारण माहेरी आलेली ही चैत्रगौर आता सासरी जाणार.
अहो, पण मग सासरी जाताना तिच्यासोबत काय देणार?
काय द्यायचं ग?
खीर, कानवले, दही भात.
आणि आमरस पण द्यायचा आहे बरं का. आणि मग आपल्या चैत्र गौरीचे गोड कौतुक करून तिची पाठवणी करायचे, तिचं बोळवण करायचंय. महाराष्ट्रातील चैत्र महिन्यातील महाराष्ट्रातील सर्व स्त्रिया हा सण खूप उत्साहाने साजरा करतात. तसंच आम्हाला एक संदेश द्यायचा आहे की आताच्या या काळामध्ये सगळ्या स्त्रिया, सगळ्या म्हणजे ज्या कोणी आहेत ते पाश्चात्य टिकली लावायची नाही, म्हणजे हातामध्ये बांगडी घालायची नाही, पैंजण घालायची नाही, जोडवी घालायची नाही. तर आमचा संदेश आहे, आपले सण किती गोड आहेत, आपले सण त्यामध्ये काय काय आपल्याला सांगत असतात, आपल्या रूढी परंपरा त्या जपल्या पाहिजेत. त्यामुळे आम्ही हा सण आज प्रस्तुत करतोय आणि आपला हा सण मुली सगळ्या पाश्चात्य देशात डिस्को करण्यापेक्षा आपली मंगळागौर, बाकीचे हे सण साजरे केले पाहिजे. आणि
बस सुनबाई, हा सण आम्ही तुला सांगितला, हाच वसा तू पुढे चालू ठेव.
आणि पुढच्या पुढच्या पिढीपर्यंत हा सण आणि पुढे आपल्या परंपरा कशा जपायच्या ते तू सांगितलं पाहिजे.
हो, मी हा वसा नेहमी पुढे नेणार.
पाखरा जा रे माझ्या माहेरा.
जरी माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंबलोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंबलोण करा. झुडू झुडू त्या पाखरा, रे माझ्या माहेरा. माझ्या माहेर सावली. उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. काळजात बाई माया ममतेचा झरा. झुडू झुडू त्या पाखरा. घागर घुमू दे घुमू दे बाबा वाजू दे. बाला चंदोबा चंदोबा गबर माझी नाचू दे. मला माहेरी पाठवा.